नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर आपला जो अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण तुकाराम बीजेचा सोहळा नुकताच देहू गावात साजरा केलेला आहे. दुपारी 12 वाजता नांदुरकीच्या वृक्षाच्या इथे पानांची सळसळ झाली की तुकोबा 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 असा जयघोष करतात भाविक आणि नमस्कार करून धन्य होतात. तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला गेले. त्या घटनेला 375 वर्ष पूर्ण झाले. मुळात वैकुंठ हा शब्द आपण पाहिला तर तो वय अधिक खुंट, वय खुंटणे म्हणजे पुन्हा जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून, चक्रातून मुक्त होणे असं आपण म्हणू शकतो. आपला जो जन्ममृत्यूचा फेरा आहे तो फेरा टाळायचा आपण प्रयत्न करतो, पण आपली कर्म आपल्या आड येत असतात आणि आपली वासना, आपली इच्छा ही आपल्याला पुन्हा पुन्हा जन्म घ्यायला भाग पाडत असते. ह्या इच्छा, ही वासना याच्या पलीकडे गेलेले तुकाराम ते वयखुंट म्हणजे वैकुंठाला प्राप्त झाले असा याचा साधा सोपा सरळ अर्थ आहे. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, म्हणजे एकीकडे पुन्हा आम्हाला जन्माला जन्म द्या का तर तुमची सेवा भक्ती करायला, असं तुकाराम महाराज एका ठिकाणी म्हणतात की पांडुरंगाच्या भक्तीत लीन व्हायचं असेल तर सुखे घालावे आम्हासी, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. आणि दुसरीकडे त्यांचं कर्म एवढ्या उच्च प्रतीचं आहे, त्यांची भक्ती एवढ्या उच्च प्रतीची आहे, लीनतेची आहे की ते सदेह वैकुंठाला जातात. ह्याच्यातला भाव आपण समजून घ्यायला हवा, ह्याच्यातला जो तर्क आहे तो आपण समजून घ्यायला हवा. ज्या शब्दांना तुकाराम महाराजांनी धन म्हणलं, रत्न म्हणलं, त्या शब्दांवर तुकाराम महाराजांचं एवढं प्रभुत्व आणि एवढं त्यांच्यावर म्हणजे शब्दांवर प्रेम करणारे तुकाराम महाराज होते की छोट्या छोट्या शब्दातून त्यांनी आशय संपन्न, आशय घन अशा रचना भक्तीच्या माध्यमातून, अभंगाच्या माध्यमातून, गाथेच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या समोर आणलेल्या आहेत. म्हणजे नाही निर्मळ जीवन काय करील साबण, अशा सोप्या सोप्या रचना त्यांच्या आपल्या समोर आलेल्या आहेत. आणि जेव्हा जेव्हा आपण तुकाराम गाथा वाचतो तेव्हा आपल्याला माथा आहे ह्याची आपल्याला जाणीव होते. कारण ज्याच्याकडे आहे माथा त्याच्यासाठी आहे तुकोबाची गाथा, असे तुकाराम महाराज स्वतः सांगून गेलेले आहेत. साधुसंत येती घरा तोची दिवाळी दसरा.
अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या रचना असतील किंवा पांडुरंगाचं केलेलं त्यांनी वर्णन असेल, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, अशा पद्धतीच्या त्यांच्या रचना असतील किंवा मन हे मोगरा अर्पुनी ईश्वरा किंवा लय नाही लय नाही देवा मागणे, त्याच्यामध्ये त्यांनी कळकाची भाकरी, अंगभोरे पुरेल असं वस्त्र, अशा गोष्टी मागितलेल्या आहेत. अशा तुकोबांना आपण काय म्हणणार? किंवा पाखंडावर, अंधश्रद्धेवर तुकाराम महाराजांनी सडकून टीका केलेली आहे. त्यांनी कधीही त्याचं समर्थन केलेलं नाही आहे. म्हणजे नवस सायास पोरे होती तर का करणे लागते पती, असं ते म्हणतात, ते काय उगाच आहे का? म्हणजे अशा पद्धतीचं त्यांची रचना आहेत की ते वाचलं की माणसाचं हिंदी चित्रपटात म्हणतात ना, घंटी बजतीये, बरोबर आहे का नाही? वेदांचा अर्थ तो आम्हासची ठावा, येड्यांनी व्हावा भार माती, भले तर देऊ कासेची लंगोटी, नाथाळ्याच्या माती हानुकाठी. असं धैर्य लागतं बोलायला, असं धैर्य लागतं सांगायला. असं तुकाराम महाराज आपल्या सगळ्यांना दाखवून करून भक्तीमध्ये तन्मय होऊन त्यांनी लोकांच्या जीवनाला दिशा दिलेली आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती. ह्याच्यामधून ते आपल्याला काय सांगतायत? निसर्गाच्या सानिध्यात जा, निसर्गाच्या जवळ जा. पशुपक्षी हे आपले मुख्य सगळे सोयरे आहेत. तुकाराम बोलोबा आंबिले अर्थात संत तुकाराम महाराज, म्हणजे तुकाराम बोलोबा आंबिले उर्फ मोरे, म्हणजे देहूच्या मोरे संस्थान जे आहे आत्ताचं, त्यांचे हे आधीच्या पिढीतले पूर्वज. आणि त्यांच्या घरी चालत सावकारीचा व्यवसाय म्हणा किंवा वाणी व्यवसाय होता, दुकान होता, परंतु त्याच्याकडे त्यांचं कमी लक्ष आणि परमार्थाकडे जास्त लक्ष होतं. शेतातून आणलेले ऊस सहज लहान मुलांना देऊन टाकणारे, सदैव विठ्ठलाच्या भक्तीमध्ये तल्लीन झालेले, घरी दारिद्र्य आणि त्याच्यानंतर लेकरांची जी काय आहे म्हणजे भरणपोषण पालनपोषण ती जबाबदारी, आणि तरीही विठ्ठलाचं वेड त्यांना स्वस्थ बसू देत नव्हतं. विठ्ठलाच्या भक्तीत ते रममाण झालेले असेल. भंडाराचा डोंगर असेल, घोरावडेश्वराचा डोंगर असेल, भामरागड असेल, येथे ते रानावनात आपली विठ्ठल सेवा, आपली भक्ती सेवा सतत करत राहायचे. आणि जेव्हा परमेश्वर त्यांना घ्यायला आले तेव्हा तुकोबांनी त्यांना तांदळाच्या कण्या खाऊ घातल्यात. आणि म्हणजे तुकाराम महाराज सदैव वैकुंठाला गेलेत हे त्यांच्या लेकीलाही माहिती नव्हतं. त्यामुळे लेक जेव्हा माहेरी आली तेव्हा तिने तुकोबांना हाक मारली बाबा बाबा म्हणून, आणि तेव्हा तुकाराम महाराज तिला भेटले. पण तुकाराम महाराजांनी सांगितलं तिला की पुन्हा अशी हाक मारू नकोस, कारण त्या लेकीच्या हाकेमध्ये एवढी आर्तता होती आणि तुकाराम महाराजांच्या लेकीवरील प्रेमामध्ये एवढी ओढ होती की तुकाराम महाराजांना यावं लागलं आणि आपल्या लेकीचे अश्रू पुसावे लागले. असं हे प्रेम करणारे, अशी ही आर्तता, अशी ही व्याकुळता आपल्या भक्तीमध्ये, आपल्या प्रेमामध्ये, आपल्या संबंधांमध्ये जोपासणारे तुकोबा हे माझ्या मते महान रचनाकार आहेत. ते महाकवी आहेत, संत आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. परंतु तुकाराम महाराज काय म्हणतात, तुमची असो द्या दया, मी तुमच्या लागत असे पाया. किती लीनता आहे, किती विनम्र भाव आहे. मऊ मेनाहुनी आम्ही विष्णू दास, कठीण वज्रास भेदू ऐसे, असं तुकाराम महाराज म्हणतात. म्हणजे त्यांच्याकडे कठीणताही आहे, मेनासारखी मृदुताही आहे. अशा पद्धतींचं त्यांचं संपूर्ण चरित्र आपल्यासमोर त्या काळापासून आजपर्यंत प्रकट झालेलं आहे. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई, एकनाथ नामदेव तुकाराम. म्हणजे ज्ञानदेवे रचिला पाया, तुका झालासे कळस. म्हणजे ज्ञानदेव तर संतश्रेष्ठ आहेत, ज्ञानियांचा राजा आहेत. आपले गुरुबंधू निवृत्ती महाराजांच्या चरणांशी वंदन करून त्यांनी गीता आपल्या सर्वांसाठी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून सगळ्यांसमोर आणली आणि भागवत धर्माचा, भक्ती संप्रदायाचा, वारकरी संप्रदायाचा पाया घातला आणि या पायावर कळस चढवण्याचं काम 16व्या शतकात तुकाराम महाराजांनी केलेलं आहे. त्यामुळे कळस होण्यासाठी तुकाराम महाराजांनी ती पात्रता आपल्या अंगी बाणवली होती आणि त्यामुळेच तुकाराम महाराज किंवा ही संत मांदियाळी विठ्ठलाला आपल्या लेकराप्रमाणे झाली. म्हणून जनाबाई म्हणतात, विठू माझा लेकूर वाळा, संगे गोपाळांचा मेळा. म्हणजे विठ्ठलाने ही लेकरं आपल्या कडेवर घेतलेली आहेत, अशा पद्धतीचं संत जनाबाई वर्णन करतात. आणि ह्या लेकरांनी भागवत धर्माचा, भागवत संप्रदायाचा, वारीचा, वारकऱ्यांचा एक आदर्श महाराष्ट्राला घालून दिलेला आहे आणि त्याच्यातूनच महाराष्ट्राची समता, न्याय, प्रेम, आपुलकी, भागवत धर्म, त्याच्यानंतर हरिपाठ, वारकरी संप्रदाय यांची पायाभरणी झालेली आहे, जी आज तागायत महाराष्ट्राला ह्या समतेच्या, समानतेच्या वाटेवर घेऊन जात आहे.
ऐशी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती, लाभावीन प्रेम करणारी, पशु पक्षी चराचर किडा मुंगी याच्यामध्ये सुद्धा जीव पाहणारी, त्यांच्यासाठी खाद्याची व्यवस्था करणारी, अशी ही आपली भागवत संस्कृती, अशी ही आपली सनातन संस्कृती. आणि आपल्या ह्या सनातन संस्कृतीचा पाया आणि कळस ज्ञानोबा ते तुकाराम आहे. आणि ते पाहायचं, त्याचा अभ्यास करायचा, ते जाणीवा समृद्ध करायच्या, समजून घेण्याचं भाग्य तुम्हा आम्हा सर्वांना लाभलं आहे. म्हणजे आपण किती भाग्यवान आहोत ह्याबद्दल आपणच आपलं कौतुक करून घ्यायला काही हरकत नाही असं मला म्हणावंसं वाटतं. आणि एवढी सगळी ज्ञानसंपदा, एवढी सगळी अभंग संपदा, तुकाराम गाथा आपल्या सगळ्यांना देऊनही तुकाराम महाराजांनी स्पष्टपणे म्हणलेलं आहे की फोडिले भांडार धन्याचा तो माल, फोडिले भांडार धन्याचा तो माल, मी तो हमाल भारवाही. म्हणजे हे सगळं जे शब्दांचं धन आहे, हे सगळं ज्ञानामृत आहे, हे माझं नाही, हा माल धन्याचा आहे, म्हणजे परमेश्वराचा आहे, माझ्या गुरुजनांचा आहे. फोडिले भांडार धन्याचा तो माल, मी तो हमाल, मी हमाल आहे, मी तो हमाल भारवाही, भार वाहून, खांद्यावर भार वाहून नेणारा मी हमाल आहे, असं तुकाराम महाराज म्हणतात. आणि तुकाराम महाराजांनी दिलेली ज्ञानसंपदा आज अनेक लोकांना, अभ्यासकांना, विचारवंतांना, तत्वज्ञानी लोकांना, अभ्यासकांना प्रकाश देत आहे, वाट दाखवत आहे. त्याच्यावर अनेक लोकांनी MPhilचे, PhDचे प्रबंध लिहून डॉक्टरेट पदव्या मिळवलेल्या आहेत, विद्या वाचस्पती आचार्य झालेत. परंतु प्रत्यक्षात तुकाराम महाराज काय म्हणतात, फोडिले भांडार धन्याचा तो माल, मी तो हमाल भारवाही. अशी तुकाराम महाराजांची एवढी विनम्रता आहे. अशी विनम्रता आपल्यात यावो, असा प्रेम, सद्भाव, समानता आपल्यात यावो, अशी आपण हा जो 375 वर्ष त्यांच्या वैकुंठ गमनाला पूर्ण झालेत तो सोहळा आहे, त्या निमित्ताने ते म्हणतायत. आणि तुकाराम महाराजांचा अधिकार बघा किती मोठा आहे. ते एका ठिकाणी काय म्हणतात, बीज भाजुनी केली लाही, बीज भाजुनी केली लाही, आम्हा जन्म मरण नाही. केवढा त्यांचा आत्मविश्वास आहे, केवढं त्यांचं आपल्या भक्तीबद्दलचं आत्मविश्वास आहे, ठामपणा आहे, पूर्णतेचा विश्वास आहे की आम्हाला जन्म मरण नाही, कारण आम्ही ईश्वराने दाखवलेल्या मार्गावर ईश्वराचं काम करत करतच पुढे गेलेलो आहोत. म्हणून आमचं वय खुंटलंय, म्हणून आम्हाला वैकुंठाला घेऊन जायला स्वतः परमेश्वर आलेले आहेत. तुकाराम महाराजांच्या हाताने भरवलेल्या कन्या म्हणजे तांदळाच्या ज्या कण्या असतात त्या पाण्यात भिजवलेल्या. तुकाराम महाराजांच्या घरी काही नव्हतं, ते त्यांनी ईश्वराला, परमेश्वराला, पांडुरंगाला खाऊ घातलंय आणि पांडुरंग त्यांना स्वतः घेऊन गेलेले आहेत. भक्तीचं परमोच्च टोक तुकाराम महाराजांनी गाठलं, जेणेकरून त्यांना परमेश्वर स्वतः घ्यायला आले. त्यामुळे ही जी संत नामावळी आहे, संत परंपरा आहे, संतांची मांदियाळी आहे, ती अलौकिक आहे, अपरंपार आहे, अतुलनीय आहे, वैशिष्ट्यपूर्ण आहे. त्यांचा अभ्यास करण्यात, त्यांच्या चरणांच्या धुळीचा एक कण होण्यात किंवा त्यांच्या समाधीस्थानावर जाऊन डोकं टेकून तेथील चंदन किंवा जे काय आहे ते मस्तकी लावण्यात आपलं जीवन धन्य झालं, असं माझं मत आहे, असं मला वाटतं. मी जिथे जिथे जेव्हा जेव्हा अशा ठिकाणी जातो, मग ते पैठण असेल, आळंदी असेल, शेगावला गजानन महाराज असतील, अक्कलकोटला स्वामी समर्थ असतील, सासवडला निवृत्तीनाथ महाराजांची समाधी असेल, त्र्यंबकेश्वरला सोपानदेव महाराजांची समाधी असेल किंवा मुक्ताईनगरला मुक्ताईची समाधी असेल, ज्या ज्या ठिकाणी आपण जाऊ त्या त्या ठिकाणी संतांचं आशीर्वाद घ्यायला आपण कधीही चुकता कामा नये. संत सावतामाळे असेल, संत गोरा कुंभार असेल, संत जनाबाई असतील, संत कान्होपात्रा असतील, इतरही संत असतील, संत नामदेव महाराज असतील, संत एकनाथ महाराज असतील, सोना महाराज असतील, असे अनेक संत आहेत. त्या संतांचे आशीर्वाद घ्यायला आपण कधी चुकायचं नाही. संतांनी दाखवलेल्या वाटेवरच वाटचाल करत राहायची, मार्गक्रमण करत राहायचं. हा या बीजेच्या सोहळ्याच्या निमित्ताने 5 लाख पुरणपोळ्या, मांडे, हजारो लिटर दूध, शुद्ध गाईचं तूप, तांदूळ, गहू, रवा, गूळ, साखर हे सगळे पदार्थ तिथं जमा झाले. भाविकांचा भक्तिभाव ओसंडून वाहत होता. वारकऱ्यांसाठी किती करू काय करू अशी लोकांची भावना झाली होती. वारकर ज्या वाटेने जातील त्या वाटेवरील धूळ लोक आपल्या मस्तकी लावत होते. असा हा प्रेमभाव, असा हा आदरभाव आपल्याला संतांनी दिलेला आहे. तो आपण समजून घ्यायला हवा, तो आपल्याला स्पर्श केला पाहिजे त्या भावाने. असं आपलं जोडले पण हवं, अशी आपली आंतरिक तळमळ आणि आत्मीयता हवी, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि तुकाराम महाराजांच्याच शब्दात सांगतो की जे काही चुकलं असेल ते माझं आहे, जे काही बरोबर योग्य आहे ते संत श्रेष्ठ ऋषी मुनी आचार्य आणि परमेश्वराने दिलेलं आहे, त्यांचं भांडार आहे.
त्या भांडारातील जे ज्ञान आहे त्याचं वहन करणारा, तुमच्यापर्यंत आणून देणारा मी सुद्धा शेवटच्या टोकावरचा हमाल आहे. एवढंच या निमित्ताने तुम्हाला सांगतो. तुकाराम बीजेचा उत्सव अत्यंत आनंदात, भक्तिभावात पूर्ण होत आहे. मलाही त्याचा आनंद आहे, तुम्हालाही त्याचा आनंद असेल. तुम्हाला ह्या व्हिडिओबद्दल तुकाराम बीज, संत तुकाराम महाराज, सगळे संत आपले यांच्याबद्दल काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये लिहून मला जरूर कळवा. आणि अनवट वाटेवरचे वाटसरू व्हा, वारकरी व्हा आणि या प्रवासात सामील व्हा. माझा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.